धुळे लोकसभा निवडणुकीकरिता 20 मे रोजी मतदान होत आहे. त्याच दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी जाहीर करा, या मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद्र किशन, निवडणूक निरीक्षक किशन सहाय, निवडणूक खर्च निरीक्षक व्यंकटेश जाधव यांची भेट घेत त्यांना देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे, धुळे लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण EVM machine Garud high school येथे ठेवण्यात आले आहे. 2 दिवसांपूर्वी या EVM मशीनमध्ये अनेक ठिकाणी वायरिंग करून EVM machine दुरुस्तीच्या नावाखाली काम केलं असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर हा संपूर्ण प्रकार संशयास्पद असून नेमक्या कोणत्या स्वरूपाची कामे EVM मशीनमध्ये केली हे जनतेसमोर जाहीर करावं, अशी मागणी देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. देशभरात पहिल्या व दुसऱ्या टप्प्याचे मतदान झाल्यानंतर 11 ते 14 दिवसानंतर मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे निवडणूक निर्णय प्रक्रियेवर देशभरात संभ्रम निर्माण झाला असून नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक टक्केवारीत वाढ झाल्यामुळे EVM manage तर नाही ना, असा सवाल देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी जाहीर करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20 मे रोजी जे मतदान या ठिकाणी होणार आहे, त्याच्या संदर्भामध्ये भारताकडनं निवडणूक भारत सरकारकडनं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी व इतर तत्सम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद किशन यांची आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि या ठिकाणी अशी मागणी आम्ही केलेली आहे की दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत जे मतदान या ठिकाणी पार पडणार आहे, त्या मतदानाची टक्केवारी एकदा पेट्या सीलबंद झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त रात्री 10 वाजेपर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर करावी. कारण पहिल्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं त्या ठिकाणची आकडेवारी निवडणूक आयोगाला 10 ते 12 दिवसानंतर सादर केली गेली आणि एकूण झालेल्या मतदानामध्ये 5 ते 10 टक्क्याची वाढ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. यामुळे EVMमध्ये काही गडबडी तर नाही ना, अशी शंका देशातली जनता उपस्थित करू लागलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णचंद्र किशन यांना काही या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्यांनी आमच्या प्रश्नांची या ठिकाणी समाधानकारक उत्तरं दिली आणि आम्ही मांडलेल्या मुद्द्याचं समर्थन करताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जेही काही मतदान 6 विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे, त्याची मतदानाची आकडेवारी ही जास्तीत जास्त रात्री 12 वाजेपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत पूर्णपणे या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार नाही.
तसेच पोलीस ऑब्झर्वर किशन साय आणि मुख्य निवडणूक खर्च अधिकारी व्यंकटेश जाधव यांची देखील आम्ही भेट घेतलेली आहे आणि काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी खूप पॉझिटिव्हली रिस्पॉन्स शिवसेनेच्या या शिष्टमंडळाला या ठिकाणी दिलेला आहे आणि आमच्या मागणीनुसार निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ते जाहीर करणार आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. डांगुर्णे येथील सरपंचाची बनावट स्वाक्षरी करणाऱ्या ग्रामसेवकाची अखेर बदली करण्यात आल्याची माहिती शिंदखेडा येथील गट विकास अधिकारी RD वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तसेच डांगुर्णे येथील ग्रामपंचायतीचे दप्तर ताब्यात घेऊन दोषींवर गुन्हा दाखल करणार असल्याचे देखील BDOंनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणाबाबत सातत्याने Maza Maharashtra News चॅनलने पाठपुरावा केला होता. त्यामुळे Maza Maharashtra News चॅनलच्या दणक्यानेच बदली झाल्याची रिपीट त्यामुळे Maza Maharashtra News चॅनलच्या दणक्यानेच ग्रामसेवकाची बदली झाल्याची चर्चा डांगुर्णे येथील ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. डांगुर्णे येथील ग्रामसेवकाने रमाई घरकुल योजनेच्या कागदपत्रांवर परस्पर सरपंचाची बनावट स्वाक्षरी केल्याचा गंभीर आरोप सरपंचांनी केला होता. याबाबत Maza Maharashtra News चॅनलने वृत्त प्रकाशित केल्यानंतर शिंदखेड्यातील गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामसेवकाला खुलासा सादर करण्याचा वेळ देऊनही खुलासा सादर न केल्याने अखेर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकाची बदली करत कारवाई केली आहे. लवकरच डांगुर्णे येथील ग्रामपंचायतचे दप्तर ताब्यात घेऊन दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची माहिती गट विकास अधिकारी RD वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराचे जीवन असणाऱ्या गेल्या 100 वर्षांपासून धुळेकर जनतेला पिण्यासाठी पाणी पुरवणाऱ्या नकाने तलावात मागील 25 वर्षात साठलेला गाळ काढण्याचं काम लोकसंग्रामने केले होते. यासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या देखील मिळविल्या होत्या. नकाने तलावातून मोठ्या प्रमाणात गाळ देखील काढला. गाळ मुक्त करण्यासाठी अनेकांना आव्हान देखील केलं. मात्र एरवी निवडणुकीत कोट्यवधी रुपये वाटणाऱ्यांना संकोच वाटत नाही. जयंती, पुण्यतिथी, सार्वजनिक कार्यक्रमात करोडो रुपये खर्च करतात, मग गाळमुक्त नकाने तलावासाठी प्रयत्न का करत नाही, असा सवाल करत माजी आमदार अनिल गोटे यांनी 10 मे पासून नकाने तलाव गाळमुक्त कार्यक्रमाला स्थगिती देत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये धुळे शहरात प्रचंड फरक पडला आहे.
लोक संवेदनशीलता हरवून बसलेले आहेत. आपल्याला दुसऱ्याचे काही करायचं असतं ही भावना लोकांमध्ये नष्ट झालेली आहे आणि ही अतिशय घातक गोष्ट आहे. मी अनेकांना आवाहन केलं की पिण्याच्या पाण्याच्या नकाने तलावातला गाळ काढला पाहिजे, पण म्हणजे अतिशय सूक्ष्म प्रतिसाद मिळाला, अल्प पण म्हणता येणार नाही. काय म्हणून हे महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं आदर्श काम मी 10 मेपासून बंद करायचा निर्णय घेतला. बोला.
नाम फाउंडेशनने देखील टाटा मोटर्स आणि नाम फाउंडेशनने
फुलं काढले, वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या, काय चॅनलवर आल्या, तर संपलं त्यांचं काम. त्याच्यानंतर 3-4 दिवसामध्ये मशीन घेऊन गेले. काय
आतापर्यंत किती गाळ काढला गेला असेल?
हजारो ट्रॅक्टर आणि हजारो ट्रक डंपर, काय रोज किमान 50-60 डंपर जातात. आणि तुम्ही विचार करा, अखंड आमचं हे काम 10 तारखेपर्यंत काय तो 70 दिवस होईल. त्यातले 2 दिवस सुट्टीचं सोडा, 2-3 दिवस, पण हे काम आम्ही सकाळी 6पासून रात्री 8 वाजेपर्यंत करायचं. काय ज्याचा मी घटक पक्ष आहे त्या आघाडीला माझा पाठिंबा आहे.
वंचित बहुजन आघाडीचे जे आता उमेदवार होते रहमान साहेब, त्यांच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
काय त्यांना मी सांगितलं होतं मला भेटायला तेव्हा तुमचा राजीनामाचा विषय क्लिअर करा. काय भाजपचे लोक किती नालायक आहेत मला माहिती आहे. काय ते तुमचा इंदिरा अडवून ठेवतील, तसंच झालं.
वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर.
मला माहिती त्या नेत्यांचा प्रश्न आहे तो, माझा नाही. मी नेत्यांच्या हुकमाबरोबर हुकूम काम करणारा कार्यकर्ता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
MSEBतील मद्यपी अधिकाऱ्याला वाचवण्याचा वरिष्ठ अधिकारी प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. 20 ते 22 दिवस उलटूनही संबंधित अधिकाऱ्यावर वरिष्ठ स्तरावरून कुठलीही कारवाई होताना दिसून येत नसल्याने मद्यपी अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न वरिष्ठ अधिकारी करत असल्याची चर्चा शहरात रंगू लागली आहे. त्यामुळे MSEBच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कामाच्या वेळेत मद्यप्राशन करून डेप्युटी मॅनेजर महेश पटारे काम करत असल्याचा धक्कादायक प्रकार 16 एप्रिल रोजी उघडकीस आला होता. सदर गंभीर घटनेचा प्रकार वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देखील वरिष्ठांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ केली होती. मात्र या प्रकरणाला 20 दिवसांहून अधिकचा कालावधी उलटूनही संबंधित मद्यपी अधिकाऱ्यावर कुठलीही कारवाई न झाल्याने त्या अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, अशी चर्चा शहरात रंगू लागली आहे. मात्र अशा मद्यपी अधिकाऱ्याला वाचविणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का की पुन्हा पाठीशी घातले जाणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराची जीवनदायिनी असणाऱ्या पांझरा नदी प्रदूषित झाली असून, रिपीट, धुळे शहराची जीवनदायिनी असणारी पांझरा नदी प्रदूषित झाली असून मोठ्या प्रमाणात पांझरा नदीच्या पात्रात कचऱ्याचं साम्राज्य पडल्याचं दिसून आलं आहे. महानगरपालिकेचा कचरा नदीपात्रात आणून टाकला जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. मनपाच्या दुर्लक्षतेमुळे पांझरा नदी पात्राचे नैसर्गिक स्रोत नाहीसे होत असल्याची माहिती शिवसेनेचे धीरज पाटील यांनी दिली आहे. दरवर्षी मोठा गाजावाजा करत पांझरा नदीपात्र स्वच्छ करण्याची मोहीम महानगरपालिका हाती घेते. मात्र स्वच्छता मोहीम राबवून देखील नदीपात्र प्रदूषित कसं, कचऱ्याचं साम्राज्य कसं, असा सवाल शिवसेनेच्या वतीने करण्यात आला असून नदीपात्र स्वच्छ करण्याची मागणी करण्यात आली आहे.
जिल्ह्यात जीवनदायी समजली जाणारी पांझरा नदीचा उगम साक्री तालुक्यातील पिंपळनेरच्या लंगडी भवानी या डोंगरामध्ये होतो. जवळपास 150 किलोमीटरचा प्रवास करून ही नदी तापी नदीला त्या ठिकाणी मिळत असते. पण जसजसा प्रवास इथं धुळे शहराकडे होतो त्या 10 ते 12 किलोमीटर प्रवासामध्ये ती धुळे शहरात जाते आणि या 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरामध्ये या नदीच्या पात्रामध्ये सर्वीकडे आपण आता घाणीचे साम्राज्य या ठिकाणी बघू शकतात. महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी डॅबरेज असेल, कचरा असेल तो नदीच्या पात्रामध्ये आणून टाकला जातो आहे. नदीचं पाणी आज या ठिकाणी प्रदूषित झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी नदीच्या पाण्याला फेस आलेला आपण या ठिकाणी बघू शकतो. वास्तविक पाहता Water Resources of Khandesh Region Water Resources of Khandesh Region या पुस्तकामध्ये पांझरा नदीच्या फळबागात सिस्टीम बद्दल त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे. साक्री तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे या नदीचं संगोपन केलं गेलेलं आहे. फळबागात सिस्टीमवरती हजारो हेक्टर बागायत त्या ठिकाणी फुलवली जाते, पण धुळे महानगरपालिकेची उदासीनता या ठिकाणी आपण बघू शकतात. या उदासीनतेमुळे पांझरा नदीचे नॅचरल रिसोर्सेस जे आहेत ते या ठिकाणी खराब होत आहेत आणि जे पर्क्युलेशन पाण्याचं व्हायला हवं ते पर्क्युलेशन आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये, तसेच या प्रदूषण युक्त पाण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. दरवर्षी मनपा हजारो रुपये, लाखो रुपये या पांझरा नदीच्या स्वच्छतेसाठी या ठिकाणी खर्च करत असते, पण त्यातून आउटपुट जे आहे ते शून्य या ठिकाणी निघतं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.